ओबीसी मुस्लिम एकीकरणातून सामाजिक परिवर्तन शक्य, ओबीसी जनमोर्चाची भूमिका. भारताच्या एकूण लोकसंख्येच्या साठ टक्के असलेला ओबीसी समाज हा तीनशे शहाऐंशी जातीमध्ये महाराष्ट्रामध्ये विभागला गेलेला आहे. या समाजाला त्याचे हक्क आणि अधिकार मिळवून द्यायचे असेल तर पंधरा टक्के असलेल्या मुस्लिम बांधवांशी वैचारिक देवाणघेवाण करून सामाजिक परिवर्तन करून राजकीय अस्तित्व निर्माण करता येऊ शकतं, अशी भूमिका ओबीसी जनमोर्चाच्या वतीने आयोजित मोर्शी जिल्हा अमरावती या ठिकाणी आयोजित मुस्लिम ओबीसी समाज मेळाव्यात उपस्थित मान्यवरांनी आपली भूमिका व्यक्त केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे, प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी जनमोर्चा आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष ओबीसी बहुजन पार्टी हे होते. प्रमुख अतिथी म्हणून इंजिनियर मोहम्मद हमीद इमान संघटना नागपूर हे होते. याप्रसंगी सुनीता काळे, मायाताई गोरे, डॉक्टर विलास काळे, प्राध्यापक कमल नारायण उईके, इरफान खान, मोहम्मद तौफिक पटेल, नंदकिशोर लेकुरवाळे, जावेद काझी साहब, पठाण सर, वानखेडे काका, मुख्य आयोजक महेंद्र भातकुले हे होते. ओबीसी मुस्लिम बांधवांनी एकत्रित येऊन आरक्षणाची लढाई संविधानाच्या चौकटीत राहून लढायची आहे आणि आपले हक्क आणि अधिकार मिळवून घ्यायचे आहे, ही भूमिका उपस्थित वक्त्यांनी या प्रसंगी व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फुले शाहू आंबेडकर विचाराचे पाईक इंगळे काका यांनी केले.